तर मंडळी, आज आहे वेनसडे आणि आज कुंजसाठी बिर्याणी बनवली, चिकन बिर्याणी आणि सॅलेड पण बनवले. तुम्हाला दाखवते आहे चिकन बिर्याणी. ही बघा, ही बघा, कुंजी नाव टाकले बघा, दिसला का तुम्हाला? हे बघा, मस्त सॅलेड टाकले. आता याच्या आपण चाट मसाला टाकूया. हे बघा, चाट मसाला. आणि आपण असं आता हाताने काढूया थोडासा. मस्त खाली कांदा आहे आणि थोडासा मसाला किंचित टाकायचा आपल्याला मसाला. हे बघा मसाला, सॅलेड बघा एक दिवस तुम्ही करून असा जास्त नाही मसाला टाकायचा. तर चला पटकन बिर्याणी तुम्हाला दाखवते मी काढून कशी आहे. या, हे बघा, प्लेटमध्ये घेते. तर आत्ता टाकते सॅलेड मस्त आपला, कोशिंबीर, गाजर, हे बघा. आणि इथे घेऊया लिंबू. हे बघा, चिकन बिर्याणी खायला या. आता कुंज गेले आंघोळ करायला, तर ह्यांना देते. चला बाय.